बघा, कुठली गोष्ट आहे लिमिटच्या बाहेर गेली, लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हे विधान आपण ऐकलत ना? विधान भवनाच्या बाहेर आज काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाली. त्या दरम्यान झालेला हा संवाद आणि या संवादातले हे विधान, लिमिटच्या बाहेर गेलं की मी त्याचा कार्यक्रम करतोच असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. त्यावर Nana पटोलेंनी त्यांना विचारलं की त्यांची डेअरिंग तर तुम्हीच वाढवली होतीत ना. त्यावर एकनाथ शिंदे यांनी सामाजिक कार्यकर्ते होते तोपर्यंत ठीक होतं असं म्हटलं आणि तिथून काढता पाय घेतला. याचाच अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे विधान नेमकं कुणाबद्दल केलंय याची चर्चा रंगलेली आहे. पण महाराष्ट्राला हे विधान नेमकं कुणाबद्दल केलंय हे सांगायची गरजच नाही, कारण की मुख्यमंत्र्यांनी हे विधान अप्रत्यक्षपणे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्याच बाबतीत केलेलं आहे हे स्पष्ट होतंय. अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Nana Patole यांचा संवाद सुरू असताना आजूबाजूला बरेचसे मंत्री देखील होते, आमदार देखील होते. त्यामध्ये दादा भुसे असतील, संदीपान भुमरे असतील, शंभूराज देसाई असतील, अमित देशमुख असतील आणि या दोघांच्या संवादावर ही सगळी राजकीय मंडळी हसतच होती. एकंदरीतच काय मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलंच आहे, लिमिट संपली की मी कार्यक्रम करतोच. अर्थात नेमकं मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलंय पूर्णपणे ऐकूयात हा संपूर्ण व्हिडिओ.
लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.